Hello दोस्तो, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. बऱ्याच दिवसानंतर मी आज आपले जे सॉफ्टवेअर आहे ते कंप्लीट करून त्याच्यातले एरर वगैरे काढून आणि त्याला एक इंडिकेटर, कन्फर्मेशनसाठी इंडिकेटर मी या ठिकाणी ॲड केलेला आहे, त्याबद्दलची आज आपण माहिती घेणार आहोत. तर चला उशीर न करता आपण लवकरात लवकर आपला व्हिडिओ बघूया. तर या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की आजचं मार्केट या आपण जे लाईव्ह असते त्याचवरती आपण काम करत असतो. तर या ठिकाणी आजच्या मार्केटवरच आपण आज आपल्या लेव्हल्स कशा काम केलेले आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि आपले सॉफ्टवेअर कसे वापरायचे तेही सुद्धा या ठिकाणी आपण बघणार आहोत. त्या ठिकाणी आपण लेवल काढलेले आहेत निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये सेम प्रकारच्या लेवल्स काढायचे आहे आणि या ठिकाणी आपल्याला लेवल्स मी आखून घेतलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, आता लेवल काढल्यानंतर नो ट्रेड झोन लेवल यावरती क्लिक करायची आहे. ज्यावेळेस आपण नो ट्रेड झोन लेवलवर क्लिक करतो त्यावेळेस आपल्यासमोर एक बॉक्स येतो आणि यामध्ये आपल्याला पाच मिनिटाची पहिली जी कॅन्डल असेल त्याचा क्लोज आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. जसं आता पहिल्या नंबरची जी कॅन्डल आहे पाच मिनिटाची त्याचा लो आहे एकवीस हजार नऊशे बेचाळीस. मग इथं मी एकवीस हजार नऊशे बेचाळीस पॉईंट दहा टाकतो आहे आणि जनरेट बटनवर क्लिक करतो आहे. तर आपल्याला लेव्हल्स मिळालेले आहेत एकवीस नऊशे एक्कावन्न ते एकवीस नऊशे तेहतीस. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्या टूलबारवरती जायचं आहे ब्रश टूलच्या मध्ये आणि यामध्ये रेक्टँग्युलर घ्यायचं आहे आणि इथून नऊ एकवीस नऊशे एक्कावन्न एकवीस नऊशे एक्कावन्न हे घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला ड्रॉ करायचं आहे नऊशे तेहतीस पर्यंत. या ठिकाणी नऊशे तेहतीस मी घेतो आहे आणि ही आपला झालेला आहे नो ट्रेड झोन. या ठिकाणी नो ट्रेड झोन झालेला आहे. आणि आता बघा या ठिकाणी आपल्याला हा नो ट्रेड झोन बघायचा आहे आणि आता कुठे एंट्री करायची आहे ते बी आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता आपल्या सॉफ्टवेअरचं काम झालेलं आहे, आपण याला बंद करून ठेवू शकतो किंवा याला मोठं करून घेऊ शकतो. तर आता बघा पहिली कॅन्डल जी आलेली आहे ती आपल्याला खाली येताना दिसते आहे आणि आपण जर फिब घेतला तर या ठिकाणी आपण फिब लावला, पहिले सुरुवातीला आपण फिब लावायचो, त्या ठिकाणी आपल्याला फिब लावल्यानंतर आपली जी पहिली लेवल आहे ती यांनी टच केलेली आहे झिरो पॉईंट तीनशे ब्याऐंशी. ठीक आहे, त्यानंतर मार्केट वरती गेलेलं नाही आहे, तिथून खाली आलेलं आहे. तर आपल्याला फिब न वापरता आता आपण काय करणार आहोत की ज्यावेळेस आपल्या या झोनच्या वरती पहिली कॅन्डल आणि दुसरी कॅन्डल ग्रीन निघेल त्यावेळेस वरती गेलो असतो आपण ग्रीन कॅन्डल आणि या ठिकाणी आता आपला काय झालेलं आहे वरती येणं तर आपल्याला या ठिकाणी आपल्याला लेवल दिलेली नाही आहे, वरती मार्केट गेलेलं नाही आहे. तर या ठिकाणी आपल्याला खालच्या साईडला या ठिकाणी ट्रेड घ्यायला लागेल. आता कुठं घ्यायचा ट्रेड, तर आपण या ठिकाणी बघून घ्यायचं आहे की या ठिकाणी आपली ही जी लेवल आहे म्हणजे ही जी ग्रीन कॅन्डल आहे म्हणजे पहिली दुसरी तिसरी म्हणजे नऊ वाजून तीस मिनिटाची कॅन्डलचा लो ज्यावेळेस आपला ब्रेक होईल त्यावेळेस आपल्याला एंट्री करायची आहे. या ठिकाणी मी मुद्दाम डॉटेड लाईन घेतो आहे लहानीवाली. तर या ठिकाणी आपण घेऊया याचा लो ज्यावेळेस तोडेल त्यावेळेस आपली एंट्री या ठिकाणी झालेली आहे. आता आपलं टार्गेट किती असेल, तर सुरुवातीला आपला टार्गेट तर आपला जो लो लेवल आहे तो या ठिकाणी राहणार आहे. दुसरी गोष्ट, आपली जो सपोर्ट आहे त्या सपोर्टच्या खालच्या साईडला आपल्याला आता फिब वापरायची आहे, कारण आता फिबला आपण किती खाली जाऊ शकतो या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. तर बघा या ठिकाणी फिबचा या ठिकाणी झिरो एक पॉईंट आठ सहाशे अठरा पर्यंत मार्केट आलेलं आहे. बघा या ठिकाणी कधी ना कधी टच होते आहे. या ठिकाणी जर बघितलं तर ही आपली लेवल आहे, इथपर्यंत मार्केट आलेलं आहे. आणि या ठिकाणी बघा खाली या ठिकाणी बराच या ठिकाणी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे पी आपल्याला मिळालेला आहे. आपला सांगायचा अर्थ असा आहे की ज्यावेळेस आपण या ठिकाणी नो ट्रेड झोन, एक मिनिट आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आपला हा जो नो ट्रेड झोन आहे या ठिकाणी मी आता ठिकाणी नो ट्रेड झोन लिहून घेतो, टेक्स्ट घेतो लिहून नो ट्रेड झोन. हा आपला जो नो ट्रेड झोन आहे या नो ट्रेड झोनच्या ज्यावेळेस वरती कॅन्डल ग्रीन कॅन्डल निघेल त्यावेळेस आपण वरती जायचं आहे आणि जर या ठिकाणी रेड कॅन्डल निघाली तर रेड कॅन्डलचा पी ला जायचं आहे. तर आपल्याला ज्याला हे सॉफ्टवेअर पाहिजे ते आपण आपल्याला मेसेज करू शकतात. या ठिकाणी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक इंडिकेटर जे आपल्याला काय करणार आहे, एक दिशा देणार आहे की सी कडे जायचं आहे की पी कडे जायचं आहे. कारण या ठिकाणी बघा पहिली ग्रीन, दुसरी आणि तिसरी ग्रीन, आणि बऱ्याच जणांना वाटलं की आता मार्केट वरती जाणार आहे, परंतु या ठिकाणी इथून मार्केट रिटर्न आलेलं आहे आणि फिबनही सुद्धा या ठिकाणी व्यवस्थित काम केलेलं नाही आहे. या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी इथपर्यंत हे मार्केट आलेलं नाही आहे. तर या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे की आपल्याला असं कोणतं इंडिकेटर आहे आणि त्याची स्क्रिप्ट काय ते मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की मी जे इंडिकेटर या ठिकाणी माझ्या नावाने तयार केलेलं आहे ते इंडिकेटर आहे या ठिकाणी तर या ठिकाणी आपल्याला या इंडिकेटरची एक थोडक्यात माहिती जर बघितली तर या ठिकाणी ही इंडिकेटर काय करणार आहे, आपलं हे इंडिकेटर रेड जोपर्यंत ग्रीन कॅन्डल या इंडिकेटरने दिलेली नाही तोपर्यंत आपण वरती जायचं नाहीये. जसं या ठिकाणी पहा रेड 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 आणि इथं बायचा सिग्नल या ठिकाणी दिलेला आहे आणि यानंतर बायचा सिग्नल दिल्यानंतर इथं पुन्हा सेलचा, म्हणजे इथं साईडवे झालेला आहे मार्केट. या ठिकाणी हा फेक सिग्नल झालेला आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की मार्केट इथून जर सपोर्ट पासून तोडलं तर खाली फिफ्टच्या यानुसार खालपर्यंत ते पोहोचण्याचा प्रयत्न करत असते. तर आपल्याला फिफ्टची जी रिट्रेसमेंट आपण घेतलेली आहे ती इथपर्यंत, तर आपण या ठिकाणी थांबून जायचं आहे, कारण इथं जरी बायचा सिग्नल मिळाला तर जास्तीत जास्त मार्केट आपला या ठिकाणी आपल्या सपोर्टपर्यंत येईल. तर या ठिकाणी आपल्याला इथं कन्फ्यूज, तरी तुम्ही इथून ट्रेड घेतल्यानंतर इथून ट्रेड घेतल्यानंतर इथपर्यंत जरी ट्रेड घेतला असता तर या ठिकाणी जवळपास मी चौऱ्याऐंशीला लावलेला होता माझा ट्रेड, तर मी जवळपास दोनशे दहाला माझा ट्रेड बाहेर काढलेला आहे, एवढा मी Profit घेतलेला आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी आपल्याला हे समजून घ्यायचं आहे. या ठिकाणी हे जे मी इंडिकेटर तयार केलेलं आहे याची जर स्क्रिप्ट पाहिजे असेल तर माझ्याकडून तुम्ही घेऊ शकतात आणि ते पिन एडिटरमध्ये टाकायचे आहे. जसं या ठिकाणी आपल्याला पिन एडिटरमध्ये इथं कॉपी पेस्ट मी जे कोडिंग दिलेली आहे ते कॉपी पेस्ट करायची आहे आणि आपला अप्लाय करून घ्यायचा आहे. तर आपल्याला या पद्धतीनं या ठिकाणी आपला या ठिकाणी इंडिकेटर आपल्याला अप्लाय होईल. या इंडिकेटरमध्ये थोडीफार आपल्याला सेटिंग करावी लागणार आहे, कारण नॉर्मल जे सेटिंग असते बाय डिफॉल्ट ती वेगळी आहे आणि या ठिकाणी आपल्याला कोणती सेटिंग करावं लागणार आहे तर सेटिंगमध्ये जाऊन आपल्याला बाकी व्हॅल्यू कोणत्याच नाही, पण स्टाईलमध्ये गेल्यानंतर आपल्याला line registration candle, red candle आणि लाईन रजिस्ट्रेशन कॅन्डल म्हणजे लो आणि हाय लेवलचे कॅन्डल हे दोन ऑप्शन ऑफ करून टाकायचे आहे आणि ओके बटनवर क्लिक करायचं आहे. तर आपल्याला योग्य तो सिग्नल या ठिकाणी मिळेल. तर अशा पद्धतीनं आपलं हे जे सॉफ्टवेअर आहे हे सॉफ्टवेअर आपल्याला वापरायचं आहे. हे सॉफ्टवेअर टेस्टिंग करून घेतलेलं आहे आपण आणि या सॉफ्टवेअरने आपण बरेच या ठिकाणी Profit घेतलेले आहे. बरेच जण यूज करतात आहे आणि त्यांचे रिप्लाय मला येतात आहे की हे सर खूप चांगलं आहे, कारण अगोदरचे जे सॉफ्टवेअर होतं ते त्यामध्ये आपल्याला फक्त काय होतं की आपल्याला टार्गेट सॉरी या ठिकाणी काय होतं आपलं फक्त जनरेट लेवल्स होत्या, नो ट्रेड झोन हा नव्हता. नो ट्रेड झोनमुळे आपल्याला एक डायरेक्शन मिळणार की आज मार्केट सी ला जाणार किंवा पी ला जाणार. एक आणखी गोष्ट, ज्यावेळेस मार्केट Bollish कॅन्डलने आपला नो ट्रेड झोन तोडतो आणि वरती एक ग्रीन जर समजा खालून वर जात असेल ग्रीन कॅन्डल आणि ग्रीन कॅन्डल आपला नो ट्रेड झोन तोडतो आणि त्याच्यावरती जर ग्रीन आपला कॅन्डल निघत असेल तर समजून जायचं तिथं आपला पी बंद झालेला आहे. आणि जर समजा रेड कॅन्डलने वरतून no trade zone direct direct तोडला आणि खाली एक रेड कॅन्डल काढत असेल, जसं या ठिकाणी आपल्याला आज तर नाही आहे, परंतु ही जी कॅन्डल आहे नऊ पन्नासची कॅन्डल, ही जर डायरेक्ट बुलिश होऊन खाली क्लोज झाली आणि त्यानंतर आणखी एक रेड जर काढली तर समजून जायचं तिथं सीई ट्रेड संपलेला आहे. तर Bollish कॅन्डल नो ट्रेड झोनला तोडत असेल तर त्या ठिकाणी आपला सीई पी बदलून जातो, हे लक्षात ठेवायचं आहे. तर आपल्याला सर्वांना समजलेलं असेलच आणि या ठिकाणी आपण या सॉफ्टवेअरचा उपयोग करून फ्रीमध्ये, हे सॉफ्टवेअर आपलं टोटली फ्रीमध्ये आहे. यामध्ये आणखी काही बदल करायचा असेल तर आपण आणखी बदल करणार आहोत. आणि यामध्ये आपलं आता हे जे टार्गेट आहे हे टार्गेटही आपल्याला आहे, परंतु आपल्याला जे टार्गेट सेट केलेलं आहे आपण ते चार लेव्हलपर्यंतच केलेलं आहे, सपोर्ट आणि टार्गेट. तर या ठिकाणी आपल्याला आपण हे टार्गेट सेट करू शकतो. जर आपल्याला दहा पन्नास पर्यंत किंवा जवळपास एक पंचवीस पॉईंटपर्यंत आपल्याला जर खेळायचं असेल तर या ठिकाणी हे आपलं टार्गेट आहे. इथं समजा मी जर चौऱ्याऐंशी रुपयाला विकत घेतलेला आहे तर या ठिकाणी जनरेट केल्यानंतर माझा एकशे तीनला या ठिकाणी ट्रेड जाऊ शकतो या ठिकाणी आपल्याला. आणि सपोर्ट कुठपर्यंत म्हणजे जो स्टॉप Loss आहे तो सहासष्ट पर्यंत जाऊ शकतो, हे या ठिकाणी आपल्याला हे सॉफ्टवेअर दाखवते आहे. तर या ठिकाणी हे जे सॉफ्टवेअर आहे आज मी चौऱ्याऐंशीला घेतला आणि जवळपास दोनशे दहाला आपण विकलेला आहे. तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की या ठिकाणी फक्त चारच टार्गेट आपले आहे. म्हणजे आपण जर चौऱ्याऐंशीला घेतला, एकशे तीनला विकला तर जवळपास आपल्याला वीस ते पंचवीस पॉईंटपर्यंत हे टार्गेट आपलं आहे. परंतु आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त पाहिजे असेल तर या ठिकाणी याची डेव्हलपमेंट सध्या सुरू आहे, याच्या पुढचेही लेवल्स आपण काढू शकतो, सपोर्टही काढू शकतो. तर या ठिकाणी सध्या तर मी टार्गेट यूज करत नाही आहे. आपण या ठिकाणी आपला जो या ठिकाणी नवीन जो कोड तयार केलेला आहे, एक इंडिकेटर तयार केलेला आहे, हा इंडिकेटरच आपल्याला या ठिकाणी वापरून बघायचा आहे. आणि आशा आहे सर्वांना समजलेलं असेल. तर हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा आणि कमेंट करा, काही नवीन त्यामध्ये ॲड करायचं असेल तर. आणि दुसरी गोष्ट, हे आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, कारण या ठिकाणी प्रत्येक जण लुटल्या जात आहे. आणि तर तसंच आपल्याला एंट्री करतानाच आपल्याला मेसेज जे येतात की नव्याण्णव टक्के लोक या ठिकाणी नव्वद टक्के लोक या ठिकाणी आपला Loss घेत आहे. तर ह्याच्यामुळे जर दुसऱ्यांना मदत होत असेल तर खूप चांगल्या प्रकारे सर्वांना हेल्प होईल. तर असा हा हेल्पफुल व्हिडिओ तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.